नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यासाठी राज्य शासनाने पालकमंत्री व मंत्री यांच्या नावाचे संबंधित जिल्ह्यांच्या नावासह परिपत्रक काढले आहे. यामध्ये मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांचे नाव नाही. दोन वेळा उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळलेल्या ज्येष्ठ ओबीसी मंत्र्याला महायुतीचे सरकार ध्वजारोहणाचा मान देत नाही. महायुती सरकारकडून ओबीसी मंत्र्यांची अवहेलना केली जात आहे, असा गंभीर आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर केला आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बोलत असताना वडेट्टीवार म्हणाले, ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ यांचं बळ कमी झालं की कमी केलं जातंय, हाच प्रश्न पडत आहे. भाजपमध्ये ओबीसी नेत्यांना दिलेली वागणूक स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या काळापासून राज्यातील जनतेला माहीत आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांना डावलणे हे काही नवीन नाही. त्याचबरोबर या सरकारमध्ये ओबीसी नेत्यांच्या वाटेला अशी वागणूक येणार हे आधीपासूनच स्पष्ट होते. ओबीसी मंत्री छगन भुजबळांच्या सरकारमधील बळ किती आहे हे आज राज्यातील जनतेला महायुती सरकारने दाखवून दिले आहे. त्यामुळे सरकारचे ओबीसी प्रेम हे ढोंगे आहे हे यावरून स्पष्ट होते, असे खडे बोल वडेट्टीवार यांनी सरकारला सुनावले आहे.